ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये मी तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये अतिशय जबरदस्त आणि वळण घेणारा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता चैतन्याच्या एकाच हुशारीने साक्षीने आश्रमात जाऊन विलासचा खून केल्याचे भयानक सत्य आता साक्षीच्याच फायनान्सरकडून चैतन्य कसा बाहेर काढतो आणि विलासचा खून हा साक्षीने केल्याचे सत्य हुशार चैतन्य आता अर्जुन समोर आणून साक्षीला आता जेलचा रस्ता दाखवण्यासाठी चैतन्य कसा पुराव्याने रस्ता मोकळा करतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. इकडे आता चैतन्य हा साक्षीच्या विरोधात पुरावा गोळा करण्यासाठी खरं तर साक्षीच्या घरात राहत असतो, पण साक्षीला आता काहीही धागेदोरे चैतन्य लागू देत नसतो. कोणत्याही कारणासाठी जर चैतन्य बाहेर पडला तर येते वेळेस आता साक्षी चैतन्याची सगळी विचारपूस आणि चौकशी करत असते. आणि आता अर्जुनच्या ऑफिसमध्ये एकदा प्रियाने चैतन्यला बघितले असतानाच आता प्रियाने आता साक्षीला फोन करून चैतन्य अर्जुनकडे गेल्याचे सांगितलेले असते आणि त्याच वेळेपासून आता साक्षीच्या मनात चैतन्यविषयी संशय निर्माण झालेला असतो. पण हुशार चैतन्य साक्षीला आता त्याचा काही थांगपत्ता लागू देत नसतो. त्यानंतर मात्र एक भयानक घटना घडते आणि त्या घटनेत आता फायनान्सर हे साक्षीला खूप त्रास देत असतात. त्यातच आता वात्सल्य आश्रम खरेदी करण्यासाठी आणि तो खरेदी केल्यानंतर त्यावर 5 स्टार हॉटेल बांधण्यासाठी महिपत आणि साक्षीने एका फायनान्सरकडून खूप पैसे घेतलेले असतात. पण आता ते पैसे देण्यासाठी महिपत आणि साक्षीने हात वर केलेले असतात आणि आता त्यामुळे तो फायनान्सर खूप वैतागलेला असतो आणि आता त्याला महिपत आणि साक्षीचा खूप राग आलेला असतो. इकडे आता तो फायनान्सर पैसे मागण्यासाठी आपल्याकडे येणार याची खबर आता साक्षीला मिळालेली असते आणि त्याच वेळेस आता साक्षीने तिच्या घरातून पळ काढून साक्षी एका हॉटेलमध्ये लपलेली असते. तर आता इकडे ते फायनान्सरचे गुंड आता साक्षीच्या घरी साक्षीला शोधण्यासाठी आलेले असतात आणि त्याच वेळेस त्यांची भेट चैतन्यबरोबर होते. तेव्हा चैतन्य साक्षी तिथे नसल्याचे त्या गुंडांना सांगतो. तरीसुद्धा खात्री करण्यासाठी आतमध्ये साक्षी आहे की नाही हे एक गुंड बघून माघारी फिरतो. इकडे आता ते गुंड चैतन्याला म्हणतात की त्या साक्षी आणि महिपतने आमच्याकडून खूप मोठा फायनान्स घेतला आहे आणि आता पैसे देण्यासाठी ते हात वर करतात, पण त्यांना माहीत नाही आमच्या मालकाकडे त्यांच्या विरोधात असे काही पुरावे आहेत ना की त्यांचे काळे धंदे सर्व एकाच मिनिटात उघडकीस येतील, असे म्हणत आता ते गुंड तेथून निघून गेलेले असतात. त्याच वेळेस आता चैतन्याने विचार केलेला असतो. चैतन्य म्हणतो की शत्रूचा शत्रू म्हणजे आपला मित्र आणि यांच्याकडे नक्कीच आपल्याला साक्षीच्या विरोधात काहीतरी पुरावा मिळेल असा आता चैतन्यने विचार केलेला असतो. त्यानंतर आता ते दोन गुंड पुन्हा आता साक्षीची भेट घेण्यासाठी आता दुसऱ्या दिवशी साक्षीच्या घरी येतात आणि पुन्हा चैतन्यकडे साक्षीची चौकशी करतात. तेव्हा आता चैतन्यने हुशारीने मोठा प्लान आखलेला असतो. चैतन्य म्हणतो की तुम्ही मला जो साक्षीचा मजनू समजता ना, तो मी तसा तिचा मजनू नाही आहे. पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, या साक्षी आणि महिपतकडून मी तुमचा फायनान्स तुम्हाला वसूल करून देऊ शकतो. त्यासाठी मला तुमच्या मालकाची भेट घ्यावी लागेल. तेव्हा आता चैतन्य असे बोलताच एका पायावरती ते गुंड चैतन्याला म्हणतात की ठीक आहे, आम्ही आमच्या साहेबांशी तुमची भेट घालून देतो. तुम्ही जर आमचा यांच्याकडून फायनान्स काढून दिला तर मग खूप चांगली गोष्ट होईल, असे म्हणत आता ते गुंड चैतन्याला त्याच्या मालकाकडे घेऊन जातात. तर आता चैतन्य त्या फायनान्सरला भेटतो आणि म्हणतो की साहेब, अहो ही साक्षी आणि महिपतने तुमचा फायनान्स घेतला, पण मी तुमचा फायनान्स वसूल करण्यासाठी तुम्हाला मदत करू शकतो आणि त्यांच्याकडून पैसे काढून देऊ शकतो, कारण त्यांची जी काही प्रॉपर्टी आहे, मालमत्ता आहे, ती सगळी मला माहिती आहे. तेव्हा त्या त्या फायनान्सरला चैतन्याचे बोलणे खरे वाटते आणि तो म्हणतो की अहो, त्या महिपत आणि साक्षीने त्या वात्सल्य आश्रम खरेदी करण्यासाठी आमच्याकडून खूप मोठा फायनान्स घेतला होता आणि त्यांच्या त्या आश्रमाच्या जाग्यात ते 5 स्टार हॉटेल करणार होते, पण 5 स्टार हॉटेलसुद्धा त्यांनी केले नाही आणि आमचा फायनान्ससुद्धा आम्हाला आत्तापर्यंत दिला नाही. पण त्या साक्षी आणि महिपतला माहिती नाही की त्या साक्षीने तो आश्रम खरेदी करण्यासाठी त्या आश्रमातील म्हाताऱ्याला कसं मारलं ना, ते फक्त आम्हाला माहीत आहे. तेव्हा आता चैतन्याला मोठा धक्का बसलेला असतो आणि त्या क्षणी साक्षीने विलासचा खून केल्याचे तिसरे भयानक सत्य त्या फायनान्सरकडून आता चैतन्यसमोर आलेले असते. चैतन्य म्हणतो की काय बोलताय तुम्ही? तर तो फायनान्सर म्हणतो की मी त्यांना फायनान्स दिला तेव्हा तेच मला इथे येऊन त्यांनी सांगितलं होतं की त्या वात्सल्य आश्रमातील त्या म्हाताऱ्याने आम्हाला जर तो आश्रम विकला नाही तर आम्ही त्याला वर लवकरच ढगात पाठवणार आहोत, तुम्ही त्याची काळजी करू नका. तो म्हातारा कसा आम्हाला आश्रमाची जागा विकत नाही ना, ते आम्ही बघतोच. आणि हे बोलणे मी माझ्या फोनमध्ये रेकॉर्ड केलेले आहे आणि अजून असे कितीतरी मोठे धंदे आहेत की ज्या धंद्यामध्ये आता त्या महिपत आणि साक्षीने काळे धंदे खेळून माणसांना त्रास देऊन त्यांच्या जीवाशी खेळून पैसा उकळवलेला आहे आणि त्याचे आमच्याकडे video सुद्धा आहेत. ते ऐकून आता चैतन्याला मोठा धक्का बसलेला असतो.
तर आता तो फायनान्सर म्हणतो की पण तुम्ही साक्षी आणि महिपतकडून आम्हाला आमचा फायनान्स परत मिळवून देणार, यास तुमचा काय फायदा आहे? तर आता वकिली डोक्याचा हुशार चैतन्य लगेचच त्यांना म्हणतो की 10% तुमच्या फायनान्समधील रक्कम मला कमिशन म्हणून पाहिजे. तर आता चैतन्य हे सर्व पैसे मिळवण्यासाठी करत असल्याचे त्या फायनान्सर समोर आलेले असते. तेव्हा तो फायनान्सर एका मिनिटात म्हणतो की तुम्ही जर माझा फायनान्स मला परत मिळवून दिला तर मी 10% कमिशन तुम्हाला त्या फायनान्सच्या रकमेत परत करील. ते ऐकून चैतन्य म्हणतो की ठीक आहे, पण त्यासाठी मला त्या वात्सल्य आश्रमातील त्या म्हाताऱ्याला साक्षी आणि महिपतने मारण्याचा दम दिला होता याचा पुरावा पाहिजे. म्हणजे त्या पुराव्याच्या आधारे मी काहीतरी करून आता तुम्हाला तुमचा फायनान्स मिळवून देईल. त्या साक्षी आणि महिपतची प्रॉपर्टी कुठे कुठे आहे हे सर्व मला माहीत आहे. ब्लॅक मनीचा वापर करून व्हाईट मनी कसा करतात ना ते सुद्धा मला सर्व माहीत आहे. फक्त मला तुमच्याकडून हे कमिशन जर मिळाले आणि त्याचे जर काही काळे धंदे म्हणजे ते वात्सल्य आश्रमाची जर मला काही माहिती मिळाली तर मग मी ही तुम्हाला हे सर्व करून देऊ शकतो. तेव्हा आता फायनान्स म्हणतो की एकाच मिनिटात मी तुम्हाला त्या वात्सल्य आश्रमातील जागा मिळवण्यासाठी महिपत काय काय बोलला होता त्याचे सर्व रेकॉर्डिंग डिटेल्स पाठवतो. असे म्हणत त्याच्या मोबाईलमधील महिपतचे ते सर्व बोलणे आता त्या फायनान्सरने चैतन्याला पाठवलेले असते आणि त्या क्षणी आता चैतन्य हा तेथून निघून जातो. तर चैतन्याच्या हाती साक्षीनेच विलासचा खून केला याचे आता स्वतःच्या तोंडाने जे बोलणे बोललेले असते ते आता चैतन्यकडे रेकॉर्डिंगच्या मध्ये आलेले असते. आणि आता चैतन्य आता साक्षीने विलासचा खून केला आणि साक्षीने आणि महिपतने मिळून विलासचा खून करून मधुभाऊकडून त्या आश्रमाची जागा मिळवण्यासाठी कसा कसा प्लान केला हे सर्व आता रेकॉर्डिंग डिटेल्स चैतन्यकडे येऊन चैतन्य आता ती सर्व डिटेल्स अर्जुनला कशी देतो. आणि मग आता वकिली डोक्याने हुशार अर्जुन साक्षीने विलासचा खून केला पुराव्यासकट कसे जेलमध्ये सिद्ध करतो आणि महिपत पाठोपाठ साक्षीला सुद्धा कसा जेलचा रस्ता दाखवतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.